मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्या महिलांचं देखील पार्टिसिपेशन यामध्ये आहे. विशेषतः आमच्या पोलिसांना तर अतिशय कठीण अशा प्रकारची ड्युटी करावी लागते, पण त्यातही महिला पोलिसांना ती अधिक कठीण आहे. पण ती आपली ड्युटी सांभाळत असताना आपलं खेळाचं कौशल हे देखील मागे पडणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आमच्या महिला पोलीस देखील या ठिकाणी घेतात. त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं पोलीस दल हे देशातलं सर्वोत्तम पोलीस दल आहे. या पोलीस दलाने महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखत महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या नंबर 1चं राज्य केलेलं आहे आणि आज देशातले इतर पोलीस विभाग हे महाराष्ट्राकडे बेंचमार्क म्हणून पाहतात. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पोलिसांची कामगिरी आहे. आपल्याला ही कामगिरी अधिक उंच कशी करता येईल, ही अधिक अकाउंटेबल कशी करता येईल, ही अधिक गतिशील कशी करता येईल, ही अधिक पारदर्शी कशी करता येईल, याबद्दल येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रयत्न करायचे आहेत.